ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाडमधील श्री रेणुका देवी मंदिरास यात्रा स्थळाचा क वर्ग दर्जा प्राप्त. ॲडव्होकेट युवराज घोरपडे. दत्तवाड येथील रेणुका मंदिरास यात्रा स्थळाचा क वर्ग यात्रा स्थळाचा दर्जा मिळाला असल्याची माहिती ॲडव्होकेट युवराज घोरपडे यांनी आमच्या INDIACHA AWAJ NEWS चॅनलच्या प्रतिनिधी जहांगीर रणमल्ली यांना दिली. मौजे दत्तवाड, तालुका शिरोळ येथील श्रद्धास्थान असलेले श्री रेणुका देवी मंदिराचा क वर्गाचा यात्रा स्थळाच्या यादीमध्ये जिल्हा नियोजन समिती कोल्हापूर यांच्या सभेने मान्यता दिल्याचं सांगत त्यांनी समावेश झाल्याबद्दलचे पत्र अरुण जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्याकडून स्वीकारले. यावेळी यात्रा कमिटी अध्यक्ष ॲडव्होकेट युवराज घोरपडे, उपाध्यक्ष अभिनंदन पाटील टोपाई, वृषभ सुधाकर गळतगे आदी उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.